गणपती बाप्पा मोरया. आज आपण इथे पावट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण तीन पळी तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर जिरे एक चम्मच, मोहरी एक चम्मच आणि कढीपत्ता. त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेतला आहे. आता आपण हे परतून घेणार आहोत. छान असं लाल होईपर्यंत आपण हे परतायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे एक चम्मच. तेही आपण छान प्रकारे परतून घेऊ. त्याच्यामध्ये आता आपण पावटा ॲड करूया. पावटा मी चांगल्या प्रकारे धुवून घेतलेला आहे. तो छान दोन तीन मिनिट असं परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खोबरं ॲड करायचं आहे. सुकं खोबरं आहे हे मी खिसून घेतलं आहे. तुम्ही भाजूनही घेऊ शकता खोबरं. त्याचबरोबर काळं तिखट, लाल तिखट मिरची पावडर आणि हळद हेही मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये धणा पावडर आणि मीठ ॲड करणार आहोत. दीड चम्मच इतकं मीठ टाकलेलं आहे मी. कूट ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं. छान असं मिक्स करून घेऊ. मस्त असं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे पॅ पाणी ॲड करू. मी इथे सगळेच पाणी टाकले आहे, कारण पावटा छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे छान प्रकारे मिक्स केलं आहे मी. आता याच्यावरती आपण एक झाकण झाकून पंधरा ते वीस मिनटं याला शिजवून घेऊया. आता मी हे झाकण काढलेलं आहे. आपण पाहू शकतो आपण पावटा याला छान असं हे झालेलं आहे. तरीही आपण चेक करून पाहूया पावटा शिजला आहे की नाही. पावटा छान असं शिजला आहे आपला. आपण त्याच्यामध्ये आता गार्निशिंगसाठी कोथिंबीर ॲड करूया. छान असं आपल्या पावट्याची भाजी तयार झाली.